आता बऱ्याच जणांना बरं का असं वाटेल महाराज की आम्ही आतापर्यंत हे सर्व तुमचं ऐकलं, हां, फक्त आता आम्हाला एक गोष्ट सांगा की आम्ही काही केल्याने आम्हाला काय करावं लागेल की जेणेकरून आम्ही सुद्धा आमचा मृत्यू हे आमचा शेवट आम्ही भला करेल. जसं जगद्गुरु तुकोबारायांनी पिंड पदावर म्हणजे दान केला, आलं का लक्षात, दिला आपुलिया करी, मी माझ्या हाताने माझा हा पिंड जो आहे, आता महत्वाची गोष्ट सांगू इच्छितो. पिंड म्हणजे हा देह, हा आपण देऊ शकतो का, भगवंताला देऊ शकतो का? तर जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, मी जे केलंय ते तुम्ही करा, मी काय केलं काय, ते एका ठिकाणी म्हणतात, तन मन धन दिले पंढरी राया. हे तन दिलं, मन दिलं, धन दिलं, कुणाला? भगवंताला अर्पण केलं, पांडुरंगाला अर्पण केलं. आता सांगावया उरले नाही. मी माझ्या मनेसहित वाचा काया अवघे दिले पंढरी राया. आता बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला असेल, महाराज अय मावशी, तन मन धन द्यायचं म्हणजे मग जिवंत कसं राहणार हो आम्ही? हा आहे का नाही? <clears throat> मनामध्ये हा विचार आला का नाही तुमच्या? लक्ष देऊन ऐका बरं का, जरा किचकट आहे, पण याचं ज्ञान प्रत्येकाला होणं हे आवश्यक आहे. तनाने मनाने धनाने आपण भगवंताला देऊ शकतो का? अहो, ज्यांचं आहे त्यांना देणं, दान करणं त्यांना, कारण हा देह कुणी दिलाय? कुणी दिला माऊली? हा बरोबर, देवे दिला, देवे दिला, देवानेच दिला देह, पण कशासाठी? भजना गोमटा. मी प्रत्येक कार्यक्रमामध्ये हे मुद्दाम प्रमाण सांगतो, भगवंताने हा देह दिलाय हे तर मान्य आहे तुम्हाला, मग ज्यांनी दिला त्यांनाच आपण जिवंतपणे परत देणे आवश्यक आहे का नाही तेवढं सांगा. अय मावशे, घेतलेली वस्तू परत ज्याची त्याला देणं आवश्यक आहे का नाही? हा, मावशी म्हणाल काय ऐकायला येत ना म्हणून तर लाऊडस्पीकर लावलाय ना. हा, होय बाबा म्हणून रिकामी असू द्या. हे जाण्याला बी खूप म्हणजे महत्वाचा अभंग आहे, तिकडं नाही जात आता. तर ज्यांनी आपणाला हा देह दिला आहे का नाही, 27 तत्वाचा देह दिला, पण आता खाली पडलेला जो देह आहे लक्षात ठेवा, आम्ही काय करू शकतो महाराज, आम्ही काय करू शकतो की जेणेकरून आम्हालाही जगद्गुरु तुकोबारायांसारखं, आता त्यांच्यासारखं जमेल का हो आपल्याला महाराज, जमेल का आपल्याला? नाही ना. पण प्रयत्न करायला काय गेलं, प्रयत्न अनेक जणांनी केले, ते यशस्वी झाले. आपणही प्रयत्न करून फक्त श्रद्धावान लभते ज्ञानम. हे बा, देह द्यायचा म्हणजे किलो किलोवर देह तोडून वाटे घालून भगवंताला नाही अर्पण करायचं. तुम्हाला आम्हाला जे दुःख आहे ते या देहाला दिला भगवंतानी, वस्तू भगवंतानी दिली, पण त्याला तू माझीच जर म्हणून बसलास, वस्तूमुळे दुःख नाही, लक्षात ठेवा. दुःख कशामुळे आहे तर त्या वस्तूला माझी म्हटल्यामुळं दुःख आहे. आणि मग ज्यांनी दिलेलं आहे त्यांचं त्यांनाच जिवंत असताना परत करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे. तर पाठीमागचा थोडासा आजच्याच प्रवचनामधला थोडासा पाठीमागचा भाग आठवा. मी स्थूलदेह, सूक्ष्मदेह आणि त्याच्याबरोबर कारणदेह, महाकारणदेह, त्यामध्येच मनाच्या अवस्था, जागृतीमध्ये, सुषुप्तीमध्ये, स्वप्नावस्था आणि सुषुप्ती हे सांगितलं होतं. मग इथे काय करायचं आहे आपणाला? मन, चेतन मन, चेतन मन तर आपली आपण अंग टाकलं, आलं का लक्षात? झोपायला अंग टाकलं की चेतन मनाचं कार्य संपलं. जागा आहे तोपर्यंत चेतन मन. मग पहिलं कार्य काय करायचं आहे ते पहा. दिवसभरात जे काही आपल्या हातून निमित्त बरं का आपण कर्म घडलं असेल, हे कर्म माझ्यामुळं घडलं, हे जे असा तुम्ही स्वतःवर ओढून घेताय, माऊली लक्ष द्या नीट व्यवस्थित, हे तुम्ही स्वतःवर ओढून घेऊ नका. जे काय घडतंय, जे काय आज दिवसभरामध्ये घडलं ते कुणाच्या कृपेमुळे घडलं? भगवंताच्या कृपेमुळे घडलं, त्याच्यामुळेच घडलं. त्यांनी जशा पद्धतीनं बुद्धी सकाळी उठवलं कुणी तुम्हाला? त्यांनीच उठवलं का?
तर रात्री लक्षात ठेवा, चेतन मनाने लक्ष द्या. आता पुढं सुषुप्ती अवस्थेमध्ये जे अचेतन मन आहे, अनकॉन्शियस माइंड, कॉन्शियस माइंडनी काय केलं की आपण जसं आपल्याबरोबर असणारं ओझं जिथे आपण मुक्काम करतो तिथेच त्या घरामध्ये ठेवून देतो. मग आता या घरामध्ये मनाची जी तिसरी अवस्था आहे अचेतन, ती कॉन्शियस माइंडनी फक्त अचेतन मनाला संदेश द्यायचा. काय संदेश द्यायचा झोपताना? की भगवंता, दिवसभरात जे काय माझ्या हातून कर्म घडलेलं आहे, आता भगवंताला अर्पण करायचं म्हणजे वाईट कर्म हे आपल्या हातून घडतच नाही, आणि कमीत कमी संप्रदायामध्ये असलेल्या व्यक्तीच्या हातून तर वाईट कर्म घडत नाही, कारण इथं द्वैत संपल्याशिवाय आपण आपल्या हाताने पिंड दान करू शकत नाही. सगळं श्रेय आता जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, मी तनही दिलं, मनही दिलं, धनही दिलं, आता शिल्लक माझ्याजवळ काय राहिलं? तर जे मन हे वाचे सहित काये सह भगवंताला दिल्यामुळे अवघे दिले पंढरीराय. ह्याला जे माझं म्हणतोय ते माझं धन आहे, हे माझ्यामुळे मिळाले. प्रारब्धेची जोडे धन, प्रारब्धेची वाडे मान. जे काय मिळालं ते त्याच्या कृपेने मिळालं, माझ्यामुळे मिळालं नाही. भगवंता, जे काय मला आज देऊ केलं ते तुमच्याच कृपेनं दिलेलं मला तुमच्याच चरणी अर्पण करतो. झोपताना पहिलं कार्य हे करायचं. मग हे चेतन मनाने गाठोडं कोणाकडे दिलं? हे जे सांगितलेलं आहे हे गाठोडं कोणाकडे दिलं? त्याच देहामध्ये असणारं अचेतन मन. मग हे गाठोडं दिल्यामुळं लक्षात ठेवा, अचेतन मन आहे ते काय करतंय? देहात राहूनच ते जिथल्या तिथं काळजी घेणार आहे ना. फक्त 5% आपण दिवसाचं कार्य करू शकत नाही, लक्षात ठेवा. हे चेतन मन, अचेतन मन जे आपल्या शरीरामध्ये जवळजवळ 94-95% जे कार्य करतंय त्याच्यातला बराच काही भाग हे चेतनामध्ये रूपांतर करण्याचं कार्य हे आपल्या झोपीमध्ये होत असतं. मग हे अचेतन मनाकड जबाबदारी दिली, आपण बिनधास्त झालो. स्वप्नावस्थेमध्ये स्थूल देह पडलेला आहे, 5 कर्मेंद्रिये, 5 पंच महाभूत हे 10 तत्व पडलेले आहेत. पण सूक्ष्म आणि ज्यामुळे हे दोन्ही देह मिळाले. हे दोन्ही देहसाठी कारणीभूत असलेला तिसरा देह कारण देह. लक्षात ठेवा की ज्याच्यामध्ये कारण देहामध्ये काय आहे तर वासना. कुणाची? मनाची असणारी वासना. या वासनेमुळं जन्म घेणे लागे वासनेच्या संगी. फक्त दिलंय, त्यांनी दिलंय. आलं का लक्षात? हे बा, संतांना मरावंही लागत नाही आणि जन्मावंही लागत नाही. बरं, तुका म्हणे माझं धाडिले निरोप. भगवंतांनी त्यांना पाठवलेला आहे, जावा आणि एवढं कार्य. म्हणून तुम्ही आम्ही लक्षात ठेवा, ज्ञान अमृत आहे की जे ज्ञानामृत पेल्यामुळं या भवसागरातून आपण तरून जाऊया. पण हे ज्ञान अमृत किती जणाला कळतंय? तशा पद्धतीनं शिष्यही तयार होत नाही आणि तशा पद्धतीनं गुरु भेटत येत नाहीत. योग्य गुरु भेटले तर शिष्य नसतात, शिष्य योग्य असेल तर गुरु त्या पद्धतीचे नसतात. त्याच्यामुळं ग्रंथ हेच आपले गुरु आणि स्वतःचं गुरु स्वतः व्हा. जोपर्यंत स्वतःचं गुरु स्वतः होता येत नाही, जगद्गुरु तुकोबारायांचं माझी मनीचा जाणून या भाव किंवा माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देवत होय गुरु. स्वतः आपल्याला स्वतःचा गुरु जोपर्यंत स्वतः होता येत नाही तोपर्यंत आपण पिंडदान करण्यासाठी किंवा पिंडपदावरी या लायकीचा आपण ठरत नाही. मग आता पुढे नीट लक्ष द्या, जरा मध्ये विषय आल्यामुळे डिस्कंटिन्युअसपणा होतोय आणि कंटिन्युअस बोलल्यामुळं माझा आवाजही थोडासा बसलेला आहे, पण ऐकूया तरी सर्वांना. तर हे लक्षात आलं. मग हा संदेश अचेतन मनाला मिळाला की अचेतन मन ते गाठुडं घेऊन तिथेच आहेत बरं का सर्वजण भगवंताकड सुषुप्ती अवस्थेमध्ये. लक्षात ठेवा, जिथे गाढ निद्रा लागते, स्वप्नावस्था नव्हे, तिथे वासना फक्त शिल्लक राहिलेली असते. आणि ह्या वासनेमुळे लक्षात ठेवा, आपणाला हा देह जोपर्यंत तुम्हाला दिलेला आहे तोपर्यंत सोडता येत नाही. किंबहुना त्या वासनेमुळं देह जरी झोपेमध्ये पडलेला असेल, आलं का लक्षात, तर त्या देहातून आपण ह्या अचेतन मनाने भगवंताकडे जाऊ शकतो, भगवंताला आपण पाहू शकतो. मात्र जसं चार्जर लावला मी, आलं का लक्षात? तर आता मोबाईल म्हणजे देह समजा, काय हा देह, त्या मोबाईलमधली बॅटरी म्हणजे हा सोल समजा, त्या बॅटरीमध्ये सर्व काय आहे, तिला चार्जिंग करायचे, मात्र बॅटरी कधीही त्या मोबाईलमधून बाहेर येत नाही. मग काय करतोय ते पहा आपण, बॅटरी तिथंच आहे, देह तिथंच पडलेला आहे, त्याला फक्त हे आपण दिवसभराचं स्मरण, नामस्मरण जे केलेलं आहे ते त्यांच्या चरणी अर्पण केल्यानंतर आपण अशा ठिकाणी ते अचेतन मन आपणास घेऊन जातं, शरीर न सोडता. लगे पुन्हा वासनेमुळं मी अगोदरच बोलून गेलो की जोपर्यंत आपणाला आयुष्य दिले तोपर्यंत आपला मृत्यू होत नाही किंवा या देहातून बाहेर आपण जाऊ शकत नाही, आणि जेव्हा जातो तेव्हा पुन्हा आपणाला माघारी येता येत नाही. पण जिवंतपणे दररोज जेव्हा आपण झोपतो तेव्हा मोबाईल जसा चार्जिंगला लावून ठेवतो, हा चार्जर आहे, लक्षात ठेवा, आलं का लक्षात? चार्जर आहे, ह्याच्यामध्येही चार्जिंग नाही, काही ह्याच्यामध्ये चार्जिंग नाही. हे बघ, हे मधला अतिसूक्ष्म असणारा आपणाला दृश्य आहे, धागा आहे, हा एकीकड मोबाईलच्या बॅटरीला म्हणजे देहाला जोडलेला आहे. येत आहे लक्षात तुमच्या? हे बघ, हे काही चार्जिंग करत नाही, पण ह्याचं कार्य काय? ह्याचं कार्य आपण चेतन त्याला उपदेश दिल्यामुळं ते अचेतन आपल्यामधली जशी चेतना तिथे जाऊन हे ह्याला असं जॉईन होतंय. हे बघ, हे लक्षात आलं? आणि आपण कुठं लावतोय ते पिन खुपसतोय, बरोबर? हे अचेतन आहे, हे चार्जिंग करतंय का? नाही हो, पण याच्या साह्यानं भगवंताकडे आपण जाऊ शकतोय आणि भगवंताकडची ऊर्जा ही याच्यामध्ये येऊन या मार्फत आपल्या सोलला मिळते. म्हणजे कुणाला मिळते? बॅटरीला मिळते. आतमध्ये सोल आहे ना आपल्या देहामध्ये, त्याला मिळते. आणि त्याला मिळाल्यामुळं हे तर कंटिन्यू आपण एक ठराविक कालावधीपर्यंत, किती आता हे चार्जिंग होण्यासाठी प्रत्येकाचं किती वेळा चार्जिंग व्हायचं हे मोबाईलच्या बॅटरीवर अवलंबून आहे आणि चार्जरच्या पॉवरवर अवलंबून. हे अचेतन मन किती तुम्ही कार्य नाही करताय त्याच्यावरती अवलंबून. हे लावलं की तेथील ते इलेक्ट्रिक लाईट लक्षात ठेवा, म्हणजे भगवंताची ऊर्जा समजा, परमात्मा आत्मा हा परमात्म्याला अचेतन मनाच्या साह्याने सुषुप्ती अवस्थेमध्ये जोडला गेला आणि आपला सोल काय होऊ लागला? चार्ज होऊ लागला. मग उद्याच्या दिवसापर्यंत फुल चार्जिंग झाला की काय होतो? आपण हा चार्जर काढतो, अचेतन मन आहे तसं जागेवर येतं आणि आपण एकदम जागं होतो. जागं होतो म्हणजे लगेच आपण मोबाईल ऑन करतो. नीट लक्ष द्या, म्हणजे आता चेतनमध्ये रूपांतर झालं. पण याच्या साह्यानेच भगवंताची भेट घेऊन दररोज रात्री काय सांगितलं? दररोज रात्री हे आपण चार्जिंग, सोल चार्जिंग होतोय. मग आता पुढे आज केलेलं कर्म तर कोणाकडून? आपण त्याचं मालक आहे नाही, त्याच्या इच्छेनं घडलंय, त्याच्या इच्छेनं घडलंय, त्यांच्या चरणी आपण अर्पण केलं. पण आज जे कार्य घडलं ते उद्या घडेलच असं नाही. कर्मांतर बघा, म्हणजे आपली दररोजची झोप हे एक छोटासा मृत्यू आहे की जी फायनल आपणाला स्टेडियममध्ये जाऊन खेळायचं आहे आणि तिथे योग्य खेळण्यासाठी म्हणजे तो शेवट गोड होण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? दररोज रिहर्सल केली पाहिजे. कशाची प्रॅक्टिस कशाची केली पाहिजे हे आपणाला दररोज माहीत असलं पाहिजे की ज्याच्याकडून घेतलेलं आहे त्यालाच दान करायचा. आणि जगद्गुरु तुकोबाराय बरं का, असा देह दररोज लक्षात ठेवा. मन लागत नव्हतं तरी माझ्या मना लागो छंद. कुठल्या मनाच्या अवस्थेला? अचेतन. चेतनमध्ये ते गाठोडं अर्पण केलं, अचेतनला वायरच्या साह्याने जोडल्यामुळं भगवंताकडे दररोज चार्जिंग होऊन यायचे. आणि म्हणून काय खातो आम्ही, आलं का लक्षात? या देहाने ज्या ज्या क्रिया करतो त्याच्या कृपेमुळे होत असल्यामुळं आम्ही त्याचं श्रेय घेत नाहीये. मग तुम्ही काय करायचं, काय करणं आवश्यक आहे तुम्ही, तर दररोज तुम्ही नामस्मरण करणं, त्यांच्याच ज्यासाठी हा देह दिलाय त्याच कार्याला त्यांच्याच कृपेने लावणं, त्याचं श्रेय स्वतःकडे न देता हे तुम्हीच दिलेलं आहे. तुमच्या चरणी दररोज सायंकाळी काहीही घडू द्या कर्म, ते दररोज सायंकाळी अर्पण करणं, उद्याची चिंता न करता आता चार्जिंगला लावल्यानंतर मोबाईल चार्जिंग होणारच ना, एवढा विश्वास पाहिजे. फक्त आपला हे दृश्य आहे त्याच्यावर विश्वास आहे आणि अदृश्य आहे त्याच्यावरती विश्वास नाही. बरोबर आहे ना माऊली? हां, तर आपण काय करावं, दररोज काय करावं हे मी सांगून गेलो. पुढे हळूहळू टप्प्याटप्प्याने आणखीन मी पहिलं चरण चालू आहे आपलं, आणखीन दुसऱ्याकडं मी गेलेलो नाहीये. आता पिंडपदावरी म्हणजे ह्याच्यावरचा अधिकार तर जिवंतपणे महाराजांनी तुम्हीच दिलेला आहे, तुम्हीच चालवायचं, मी निमित्त आहे असं समजून जेव्हा सेवा तुम्ही भगवंताची करताय, कुठलंही कार्य करताय, कामामध्ये काम काय मनावाचे राम राम, भगवंताचं नाम हेच धन आहे बरं का. परमार्थ हे महाधन, जोडी देवाचे चरण किंवा विठ्ठल विठ्ठल हे धन कधीचे, अंतकाळीचे. प्रमाण अनेक आहेत. आणखीन पुढे मला विषय असा सांगायचा आहे.